श्री सेवागिरी यात्रेनिमित्त दिनांक अठ्ठावीस ते एक जानेवारी या कालावधीत भरवण्यात आलेल्या सेवागिरी राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, देवस्थान ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, माजी चेअरमन रणधीर जाधव व संतोष जाधव, विश्वस्त संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव, प्रांत उज्ज्वला गाडेकर, जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी जस्मिन शेख, डॉक्टर सौ प्रिया शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्याची जबाबदारी पेलण्याची ताकद श्री सेवागिरी महाराज देतील. महाराजांच्या आशीर्वादाने जिल्ह्याच्या आणि राज्याच्या प्रगतीच्या दृष्टीने क्रांतिकारक बदल घडवण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. पुसेगाव येथील स्थानिकांनी सहकार्य केल्यास देवस्थान ट्रस्टच्या विकासासाठी बाह्य वळण रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू, असे आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलंय.